नमस्कार, माय फेवरेट किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत देशी मशरूम. आपण हे देशी मशरूम शेतामधून आणलेलं आहे. हे देशी मशरूम देशी पद्धतीने करणार आहोत. त्याच्यावर कीटक असतात, ते आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे. तर सुरुवात करूया. प्रथम 1 चमचा तेल घेऊन तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मशरूम परतवून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद ॲड करायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मशरूमला पाणी सुटतं, आपण बघू शकता पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि 2 मिनिट झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. आता आपण बघू शकता मशरूमला खूप पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला झाकण न ठेवता शिजवायचं आहे. संपूर्ण पाणी संपेपर्यंत आपण मशरूम छान शिजून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मशरूम एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच कढईमध्ये आपण पुन्हा 1 चमचा तेल ॲड करायचं आहे आणि तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे ॲड करायचे आहे. जिरे आणि मोहरी छान फुलू द्यायचे आहे. त्यानंतर 4 हिरव्या मिरच्या उभा काप देऊन आपण ॲड केलेले आहे. सोबतच एक मोठा कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण कांदा परतवून घेऊ आणि त्यानंतर त्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट ॲड करायची आहे. कांदा झालेला आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट आपण ॲड केलेली आहे. व्यवस्थित आपण परतवून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धने पावडर आणि 1 चमचा लाल तिखट आपण ॲड केलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच आपण त्यामध्ये परतवलेलं देशी मशरूम ॲड केलेलं आहे. व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट शिजू द्यायचे आहे. त्यानंतर व्यवस्थित आपण पुन्हा परतवून घेऊ आणि एक मोठा टोमॅटो बारीक करून आपण ॲड केलेला आहे. आता आपल्याला टोमॅटोमध्ये हे मशरूम शिजवून घ्यायचे आहे. अगदी थोडं आपण मीठ ॲड केलेलं आहे. आपण मीठ सुरुवातीलासुद्धा ॲड केलेलं होतं, म्हणून अगदी थोडं आपण ॲड केलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून 5 मिनिट आपण शिजू देणार आहोत. 5 मिनिट झालेले आहे. आपण बघू शकता टोमॅटोसुद्धा शिजलेले आहेत. आणखी 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. आता आपली भाजी अगदी तयार झालेली आहे. ही भाजी आपल्याला कशी वाटली ते आपण कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओसोबत. नमस्कार.